आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार. केंद्रामध्ये आम्ही तुमच्याबरोबर सरकार महाराष्ट्रात करतोय करतोय करतो म्हणून माझ्या दोन सगळं जग मानणाऱ्या नेत्यांना झुलवत कोणी ठेवलं? मला पवार शरद यांचा पराभव, मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
यंदा काहीही करून बारामती जिंकायचीच असा पणच जणू भाजप नेत्यांनी केलाय. त्यासाठी वर्षभरापूर्वी भाजपच्या केंद्रातील वरिष्ठ नेत्यांनी बारामतीचे दौरे केले. जशी अमेठी जिंकली तशीच आता बारामती जिंकू असा विश्वासही बोलून दाखवलाय. आणि आता तर भाजपच्या सोबतीला खुद्द अजित पवार आहेत. याच अजित पवारांच्या नेतृत्वाखाली 2019 मध्ये सुप्रिया सुळे यांना विजय मिळाला होता. त्यामुळे यंदा काहीही करून बारामती जिंकूच असा विश्वास भाजप नेते वेळोवेळी व्यक्त करताना दिसत आहेत. चंद्रकांत पाटलांनी पुन्हा एकदा हा विश्वास बोलून दाखवलाय. आम्हाला काहीही नको, शरद पवारांचा पराभव पाहिजे, बस इतना काफी है. शरद पवारांचा पराभव आमच्यासाठी जास्त वजनदार आहे. शरद पवारांनी जगमान्य असणाऱ्या माझ्या दोन नेत्यांना झुलवत ठेवलं, त्यामुळे काहीही करून यंदा शरद पवारांचा पराभव करूच अशा आशयाचं काही विधान चंद्रकांत पाटलांनी केलंय. चंद्रकांत पाटील नेमकं काय म्हणाले पाहूयात.
राजकारणामध्ये नाही, मुळात माझं गणित पहिलं खोडून काढा की 5,31,000 हर्षवर्धनजी नव्हते, 5,31,000 विजयबापू होते, पण काही विजयबापूंना माननीय एकनाथजींनी भेट घेतली आहे, समजवलं आहे आणि हर्षवर्धनजी व्यवस्थित काळजी होणार. 5,31,000 मधला काही आमचा लॉस झालेला नाही आहे. आम्हाला आता ॲडिशन करायचे आहे. ॲडिशनमध्ये डायरेक्ट अजित दादा किमान 2 लाख मतं ते अजितदादांची धरता की नाही, कमी धरताय, एवढं नका हो कमी लोक त्यांना दिसेल आता व्यवहारामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की विजयाचं गणित फार सोपं आहे. आता मुद्दा राहिला तुमचा जो आहे, बरं झालं मला पत्रकारांची यासाठी मदत होते की तुम्ही मुद्दा असा काढला की तुम्ही आयुष्यभर राष्ट्रवादीशी संघर्ष केला आणि मग आता राष्ट्रवादीचं चिन्ह घेणार. शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायचा असतो, काय वजनदार आहे, काय हलका आहे, काय वजनदार आहे, काय हलका आहे. आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. ज्यांनी 1900 सरकार कोणामुळे गेलं? तुम्ही आज हे फूट बीट घरात फूट वगैरे म्हणता, पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना 161 जण, ती फूट नव्हती काय की तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं. महाराष्ट्रात बीजेपीचं नुकसान नाही झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. काढा ना इतिहास, 33 महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला. हे महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं? तर पवार साहेबांनी केलं. केंद्रामध्ये आम्ही तुमच्याबरोबर सरकार महाराष्ट्रात करतोय करतोय करतो म्हणून माझ्या दोन सगळं जग मानणाऱ्या नेत्यांना झुलवत कोणी ठेवलं?
पवारांनी ठेवलं. पण आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे मला, माझ्या कार्यकर्त्याला. त्यामुळे मग पवारांच्या विरुद्ध, पवारांनी तुम्हाला त्रास दिला, अजितदादा तुमचे असेच वागतात, राघव वागतात, घमेंडीने वागतात. मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवारच असतील हे आता स्पष्ट होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर चंद्रकांत पाटील यांनी काल सुनेत्रा पवार यांची भेट घेत तब्बल पाऊण तास चर्चा केली. भेटीनंतर त्यांनी पक्ष कार्यालय गाठत महायुतीच्या घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. या चर्चेनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत चंद्रकांत पाटलांनी थेट शरद पवारांना चॅलेंज दिलंय. दिग्गज नेत्यांच्या गाठीभेटीने आधीच चर्चेत असलेली बारामती लोकसभेची निवडणूक आणखीन चुरशीची होणार यात काहीच शंका नाही. असो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचा पराभव करण्यात भाजपला यश मिळेल? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmat.com पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, lokmat.com.